नमस्कार मित्रांनो, न्यू education यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक 1, प्रश्न क्रमांक 1 ते 30, लपलेली आकृती शोधा. इयत्ता 5वी नवोदय प्रवेश परीक्षा मानसिक क्षमता चाचणी. तर सुरुवात करूया आपण या व्हिडिओला. यामधला 10वा पॉइंट आहे लपलेली आकृती शोधा. सूचना आहेत, या प्रश्न प्रकारात प्रश्न आकृती ज्या उत्तर आकृतीचा एक भाग आहे अशी उत्तर आकृती शोधायची असते. यासाठी पुढील पायऱ्यांचा आपल्याला अवलंब करायचा आहे. बघा, यामध्ये बघा, प्रश्न आकृतीतील सरळ उभी रेषा, आडवी रेषा, तिरपी रेषा किंवा वक्र रेषा यांच्यापैकी कोणतीही एक रेषा निवडा व तिची स्थिती लक्षात घ्या. पायरी 1 मध्ये निवडलेली रेषा कोणत्या उत्तर आकृत्यांमध्ये त्याच स्थितीत आढळते त्या आकृत्या उत्तर आकृत्या निवडा व इतर उत्तर आकृत्या वगळा. यामधला तिसरा पॉइंट आहे, प्रश्न आकृतीतील दुसरी एखादी रेषा निवडा आणि तिची स्थिती लक्षात घेऊन पायरी 2 मध्ये निवडलेल्या कोणत्या उत्तर आकृतीमध्ये ती आढळते ते शोधा आणि या पायऱ्यानुसार शोधल्यास तुम्हाला उत्तर आकृतीपर्यंत पोहोचणे सुलभ होईल. नमुना प्रश्न असा असेल आपला की पुढील प्रत्येक प्रश्नामध्ये डावीकडे एक प्रश्न आकृती आहे आणि उजवीकडे 4 उत्तर आकृती आहेत, जसे की ए, बी, सी आणि डी दिलेल्या आहेत. यापैकी ज्या उत्तर आकृती प्रश्न आकृतीत लपलेली आहे त्या उत्तर आकृतीचे वर्णाक्षर असलेले वर्तुळ काळे करा. तर आपण सुरुवात करूया या व्हिडिओला. प्रश्न आकृती आहे आणि ह्या 4 उत्तर आकृती आहेत. तुमच्या पुढे हे पर्याय आहेत आणि तुमचा वेळ सुरू आता. तर बी हे पर्याय अगदी अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न, ही प्रश्न आकृती आहे आणि ह्या उत्तर आकृती आहेत. पर्याय ए, बी, सी, डी आणि तुमची वेळ सुरू झालेली आहे. आपण कुठलीही घाई न करता ह्या आकृत्याचं काळजीपूर्वक निरीक्षण करायचं आहे. तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 3, ही प्रश्न आकृती आहे आणि ह्या उत्तर आकृती आहेत आणि आत्ता वेळ तुमची सुरू झालेली आहे.
पर्याय क्रमांक ए अगदी उत्तर बरोबर आहे. या आकृतीमध्ये हे उत्तर लपलेलं आहे. चौथा प्रश्न आहे बघा, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. पर्याय ए बी सी डी आणि तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. आकृत्यांचा आपण बारकाईनं निरीक्षण करूनच उत्तर सोडवायचं आहे. आपण व्हिडिओला पॉज करू शकता. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अचूक आहे. पुढचा पाचवा प्रश्न, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत बघा आणि तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. यापूर्वीचे सर्व व्हिडिओ चॅनलवरती उपलब्ध आहेत. पर्याय क्रमांक ए उत्तर अगदी बरोबर आहे. हे या ठिकाणी ही आकृती आहे. सहावा प्रश्न आहे, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. आपल्याला लपलेली आकृती शोधायची आहे. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. अगदी बरोबर उत्तर सी पर्याय हे बरोबर उत्तर आहे. या आकृतीमध्ये ही आकृती लपलेली आहे बघा ही. पुढचा प्रश्न सातवा, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आपण काळजीपूर्वक निरीक्षण करायचं आहे आकृत्यांचं आणि उत्तर निवडायचं आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी बारकाईनं निरीक्षण करा. पर्याय क्रमांक सी हे उत्तर बरोबर आहे. या आकृतीमध्ये ही आकृती लपलेली आहे बा. प्रश्न आठवा, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत आणि तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अचूक उत्तर आहे. या आकृतीमध्ये ही आकृती लपलेली आहे बघा. पुढचा प्रश्न नववा, ही प्रश्न आकृती ह्या उत्तर आकृती आहेत आणि तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. आपण व्हिडिओला पॉज करून आकृत्यांचं निरीक्षण करून अगदी अचूक उत्तर आपल्याला निवडायचं आहे. पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर उत्तर. या आकृतीमध्ये ही आकृती दडलेली आहे. प्रश्न दहावा, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृतीत पहा आणि तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. तर पर्याय क्रमांक डी हे उत्तर अचूक उत्तर आहे. म्हणजे या आकृतीमध्ये ही आकृती लपलेली आहे बघा. आपल्याला लपलेली आकृती शोधायची आहे. प्रश्न क्रमांक 11, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. पर्याय ए बी सी डी आणि तुमची वेळ आता सुरू झालेली आहे.
डी हे पर्याय अचूक उत्तर आहे. या आकृतीमध्ये ही आकृती लपलेली आहे बघा. 12वा प्रश्न, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. या प्रकारचे सर्व व्हिडिओ न्यू education यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत, आपण ते पाहू शकता. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अचूक आहे. या आकृतीमध्ये ही आकृती लपलेली आहे पहा. 13वा प्रश्न आहे, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे पहा. काळजीपूर्वक आपण आकृत्यांचं निरीक्षण करा. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अचूक आहे. पुढचा प्रश्न बघूया, 14वा. प्रश्न आकृती ही आणि ह्या उत्तर आकृती आहेत आणि तुमची वेळ आता सुरू झालेली आहे पहा. बी हे पर्याय अचूक उत्तर. या आकृतीमध्ये ही आकृती लपलेली आहे. आपण अगदी काळजीपूर्वक आकृत्यांचं निरीक्षण करायचं आहे पहा. प्रश्न क्रमांक 15वा, ही प्रश्न आकृती ह्या उत्तर आकृती आहेत आणि तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. शिष्यवृत्तीचे सर्व व्हिडिओ या चॅनलवर सुद्धा उपलब्ध आहेत. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अचूक उत्तर. यामध्ये ही आकृती लपलेली आहे, आपण काळजीपूर्वक बघा. पुढचा प्रश्न 16वा, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे पहा. पर्याय क्रमांक डी हे अचूक उत्तर. या आकृतीमध्ये ही आकृती दडलेली आहे. प्रश्न क्रमांक 17, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. डी हे पर्याय अचूक उत्तर. यामध्ये ही आकृती दडलेली आहे. 18वा प्रश्न, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. कोणतीही घाई न करता आपण बारकाईनं आकृत्यांचं निरीक्षण करा. पर्याय क्रमांक बी यामध्ये ही आकृती लपलेली आहे. पर्याय क्रमांक बी बरोबर आहे. 19वा प्रश्न, ही प्रश्न आकृती ह्या उत्तर आकृती आहेत आणि तुमची वेळ आता सुरू झालेली आहे पहा.
तर ए पर्याय बरोबर आहे. या आकृतीमध्ये ही आकृती दडलेली आहे. आपल्याला आकृती शोधायची आहे. लपलेली आकृती, प्रश्न आकृती ही आहे आणि उत्तर आकृती आहेत. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. ही आकृती या आकृतीमध्ये कोणत्या तरी आकृतीत लपलेली आहे, आपण ती शोधायची आहे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर बरोबर आहे. या आकृतीमध्ये ही आकृती लपलेली आहे. 21वा प्रश्न आहे बघा. ही प्रश्न आकृती आणि या उत्तर आकृत्या, तुमची वेळ सुरू झालेली आहे. सी हे पर्याय बरोबर. या आकृतीमध्ये ही आकृती लपलेली आहे. 22वा प्रश्न, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृती आहेत आणि तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. बा बी हे पर्याय अचूक उत्तर. या आकृतीत ही आकृती लपलेली आहे. 23वा प्रश्न, ही प्रश्न आकृती आणि या उत्तर आकृती आहेत. पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. आपण नियमित व्हिडिओचा सराव केल्यास नक्कीच आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. पर्याय क्रमांक डी हे उत्तर बरोबर आहे. या आकृतीमध्ये ही आकृती लपलेली आहे. 24वा प्रश्न, ही प्रश्न आकृती आणि उत्तर आकृती आहेत. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. पहा, बी हे पर्याय बरोबर. या आकृतीत ही आकृती लपलेली आहे. 25वा प्रश्न, ही प्रश्न आकृती आणि उत्तर आकृती आहेत. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. आपण नियमित व्हिडिओचा सराव करा आणि प्रश्नाची उत्तरे शोधा. पर्याय क्रमांक सी या आकृतीमध्ये ही आकृती लपलेली आहे. पुढचा प्रश्न 26वा, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत आणि तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अचूक उत्तर. या आकृतीमध्ये ही आकृती लपलेली आहे. काळजीपूर्वक आपण आकृत्यांचं निरीक्षण करायचं आहे. ही 27वा प्रश्न आहे. प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. बी हे पर्याय बरोबर. या आकृतीमध्ये ही आकृती लपलेली आहे. पुढचा प्रश्न बघूया 28वा. ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. पर्याय ABCD आणि तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. आपण व्हिडिओला पॉज करून आकृत्यांचं निरीक्षण करून अचूक उत्तर आपण सोडवू शकता.
पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. या आकृतीमध्ये ही आकृती लपलेली आहे बा. 29वा प्रश्न, ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. आपण कोणतीही घाई न करता व्हिडिओला पॉज करा आणि बघा. डी हे पर्याय बरोबर. या आकृतीमध्ये ही आकृती लपलेली आहे आणि या व्हिडिओ मधला हा शेवटचा प्रश्न आहे 30वा. प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती आहेत. पर्याय हे ABCD आणि तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, नवोदय आणि शिष्यवृत्तीचे आणि इतर सर्व वर्गांचे इतर विषयांचे सर्व व्हिडिओ न्यू education यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत. आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसाल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळा, सर्वात अगोदर आपल्याला व्हिडिओ येईल. तर पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर उत्तर आहे. या आकृतीमध्ये ही आकृती लपलेली आहे. बघा, ही जी आकृती आहे आणि ही आकृती आहे, या आकृतीत लपलेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी हे अचूक उत्तर आहे. आपण संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. यामधला.